तर सर्वांचं स्वागत आहे World Of Soundline मध्ये. आणि तसं मी पोस्ट केलं होतं काही दिवसांपूर्वी की एक कॉम्पिटिशन लेवलचा सेटअप आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर दाखवणार आहे, कसा काय कोणकोणत्या इक्विपमेंट आहे वापरायचे आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स अभिनंदन, कारण आपले साडेतीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे. आणि हा सेटअप इतका घाण वाजणार आहे की विषयच नाही, इतका clean आणि लाऊड असणार आहे त्याचा पण विषयच नाही. या सेटअपमध्ये काय काय लागणार आहे, cabinet, speaker, amplifier, D जेचे mixers, headphone, नंतर वायरिंग वगैरे सर्व तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ बघत राहा. आपण दोन प्लाझ्माचे एम टी पेअर घेणार आहे, ते पण रिव्हर्समध्ये. त्याची किंमत जवळपास ऐंशी हजार रुपये जाणार आहे. आणि चार लाईनर आहे, चार फुटात अठरा बाय अठ्ठेचाळीसचे घेणार आहे. त्यामध्ये दोन दहा इंची मिडचे स्पीकर आणि दहा एच एफचे असं जागा दिलेलं आहे. तसेच अठरा इंचीमध्ये जर तुम्ही ब्रँडेड घ्यायला गेले किंवा generic speaker जरी घेतले तरी पंधरा हजारपर्यंत, दीड हजार वॅटपासून दोन हजार वॅटपर्यंतचे अठरा इंचीचा पाच इंची व्हॉइस कॉलचा स्पीकर तुम्हाला आरामात कुठेही तुमच्या जवळपास भेटून जाईल. आणि दहा इंची मिडचा तुम्ही generic speaker घ्या, कारण तुम्ही जर ब्रँडेड घ्यायला गेलं तर त्याच्यात डबल टिबल प्राईस होऊ शकते. त्याच्यामुळं सहाशे वॅटमध्ये आपण मिड बेसचा स्पीकर तीन इंची व्हॉइस कॉलमध्ये चूज केलेला आहे, कारण हा सेटअप जेव्हा वाजल त्यावेळेस तुम्हाला मिडचं आणि बेसची फ्रिक्वेन्सी कमी जाणून त्यासाठी हा स्पीकर आपण चूज केला आहे, जेणेकरून तुम्हाला मिड बेसचा थोडंफार फील आला पाहिजे. आणि फ्रिक्वेन्सी ड्रायव्हर्समध्ये आपण तीन टाईपचे ड्रायव्हर्स घेतलेले, एच एफ, एम एफ किंवा प्रेशर मिड आणि कॉक्झियल ड्रायव्हर. एच एफमध्ये आपण एट फिफ्टीचे चार घेतले आहे आणि त्याचे नेटवर्क प्रत्येक कॅबिनेटमध्ये म्हणजे सोळा एच एफ घेतले आणि सोळा नेटवर्क घेतलेले आहे. आणि तसंच आपण एका लायनरच्या कॅबिनेटमध्ये चार प्रेशर मिड टाकलेले आहे, तर चार लायनरेमध्ये आपण जवळपास सोळा प्रेशर मिड टाकले आहे आणि दोन लायनरसाठी आपण एक एम्प्लिफायर वापरणार आहे. तसेच चार लायनरसाठी दोन एम्प्लिफायर वापरणार, ते कोणते वापरणार आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसे आणि मिड हाय ड्रायव्हर किंवा कॉक्झियलसाठी आपण एका कॅबिनेटमध्ये दोन अशा प्रकारे चार कॅबिनेटमध्ये आठ असे कॉक्झियल ड्रायव्हर टाकले आहेत, जेणेकरून आपल्याला मिड हाय फ्रिक्वेन्सी पण मिळून जाईल.
आणि आपण बेससाठी स्पेशली एस एल व्हीचा बी एल चौदा हा ट्रस्टेड असा एम्प्लिफायर वापरणार आहे. त्याचे आउटपुट चार ओममध्ये बत्तीसशे वॅट आणि टू ओममध्ये चार हजार वॅट असे आहे. हा आपल्याला दोन म्हणजेच चार ओममध्ये चार हजार वॅटपर्यंत जवळपास देतो आणि याचे आउटपुट जास्त काही फ्लक्च्युएट होत नाही. तुम्ही दोनशे तीस व्होल्टवर आरामात वापरू शकता, याचं काही नाही. आणि लायनरसाठी एक ॲम्प्लिफायर वापरणार आहे आपण बी एल सेवन. हा दोन मिडचे मिड बेसचे स्पीकर वापर चालवण्यासाठी बेस्ट आहे. आणि जर आपल्याला मिड बेसचे स्पीकर प्लस याचे म्हणजे हा सेटअप काही कारणास्तव टू वे जरी वापरायचा असेल तरी आपण हा एक तीन हजार दोन एस एल व्हीचा एक एम्प्लिफायर घेणार आहे, जेणेकरून इन फ्युचर आपल्याला काही त्रास होणार नाही. आणि आपल्याला प्रेशर मिड वापरण्यासाठी दोन आठशे चार एम्प्लिफायर घ्यायचा आहे, जेणेकरून एका चॅनलवर दोन प्रेशर मिड, त्याप्रमाणे दोन लायनरीमध्ये एक एम्प्लिफायर जमून जाईल. आणि दोन कॉक्झेल ड्रायव्हरसाठी एक चॅनल, त्याचप्रमाणे दोन लायनरीसाठी एक एम्प्लिफायर डी जे पाचशे एक आपण वापरणार आहे. आणि चार एच एफसाठी जे की एट फिफ्टी आहे त्यासाठी पण डी जे पाचशे एक हा वापरणारच आहे, कारण एट फिफ्टीचं आउटपुट हे शंभर ते एकशे वीस वॅट असतं आणि ते सोळा ओम्सचे एच एफ असल्यामुळे आपण त्याला फोर ओम्समध्ये कन्वर्ट करून पाचशे वॅटपर्यंत त्याचं आउटपुट येतं. आणि मग हा एम्प्लिफायर ह्या रेंजमध्ये एकदम बेस्ट आहे. तसेच आपण डी जे मिक्सरसाठी मी तर रिकमेंड करेन एम एक्सचा नऊशे यू एस बी नऊशे प्लस घ्या, कारण यामध्ये थोडेफार एफेक्ट्स वगैरे पण येतात. आणि ज्यांचं बजेट थोडंसं कमी असेल त्यांनी डायना डी जेचं U S B eight E B हा घेतला तरी चालेल, काही हरकत नाही, दोन्ही पण बेस्ट आहे. तसेच कंट्रोलरमध्ये तुम्ही चूज करायला गेला तर एक एकोणीस इंचमध्ये जे जुन्या टाईपचे कंट्रोलर आहे त्यासाठी एम एक्सचा हा वरचा कंट्रोलर आहे आणि खाली लेटेस्ट असा एन एक्स ऑडिओचा कंट्रोलर दिला आहे, त्याच्यामध्ये ब्लूटूथ सिस्टम वगैरे सर्व आहे. आणि डी जे क्रॉसओव्हरमध्ये तीन क्रॉसओव्हर घेण्याची शक्यता आहे किंवा नाही घेतले तरी चालतील. दोन डिजिटल क्रॉसओव्हर घ्या. मग दोन डिजिटल क्रॉसओव्हरमध्ये टर्बो ऑडिओचे D S P four eighty हा चार इनपुट आणि आठ आउटपुटचा असा क्रॉसओव्हर आहे. आणि याचं एक स्पेशालिटी म्हणजे याला सॉफ्टवेअरची जास्त काही गरज नाही, तुम्ही इझी टू यूज आहे. आणि हा दोन एम्प दोन लाईनर आणि एक प्लाझ्मासाठी एक क्रॉसओव्हर असा लेफ्टसाठी एक आणि राईटसाठी एक असा चूज केला आहे. कारण त्याचं असं कारण आहे की एका लेफ्टला आपण एक क्रॉसओव्हर आणि दोन पाचशे एक आणि एक आठशे चार प्लस एक बी एल सेवन आणि बी एल चौदा वापरणार आहे. आणि प्रत्येकाचं आउटपुट हे प्रत्येकाला दोन दोन आउटपुट इनपुट जा गेल्यामुळे प्रत्येक चॅनलवर लोड इक्वल राहील आणि आपल्याला असं जे सिग्नलची स्ट्रेंथ आहे ती कंटिन्युअस राहील, त्यामुळे हा क्रॉसओव्हर वापरणार आहे. पॉवर बोर्ड, वायरिंग वगैरे सगळं एकदम व्यवस्थितरित्या सांगतो मी पुढं. फ्लाईट केस स्पेशल, कारण फ्लाईट केस घेतल्यामुळं आपल्या एम्प्लिफायरला प्रोटेक्शन होतं. आणि generator महत्त्वाचं आहे. जनरेटरमुळं generator हा जवळपास पन्नास के व्ही एचा घ्या, कारण हा सेटअप चालवायला एकदम पॉवरफुल generator पाहिजे. आणि याच्यानंतर ही गाडी ही गाडी जवळपास ही गाडी बनवून साडेतीन तीन लाखापर्यंत जाईल. आणि ही त्याचे सगळ्यांचे प्राईज वगैरे दिलेले आहे, किती काय प्राईज येणार आहे. हा सेटअपचं टोटल प्राईज जवळपास एकवीस लाखाचा आहे. यामध्ये सर्व दिलेलं आहे, तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता. ज्यांचा बजेट पंचवीस लाखाचा आहे त्यांनी हा सेटअप बेस्ट आहे आणि कॉम्पिटिशनला इतका वाजणार आहे ना का विषयच नाही. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.